आता मान खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे आता आपण सोडून बाकी प्रदेशाध्यक्षांना भेटायला ते लोकांनी थांबा बुके ते बाकी आता पटकन बसून चला त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की श्री नंदकुमार नानासाहेबजी मोरे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं श्री बाळासाहेब सावंत अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मान श्री बाळासाहेबजी माने माजी सभापती पंचायत समिती खटाव श्री बळवंतरावजी माने मोहनरावजी बुधे माजी सदस्य पंचायत समिती खटाव सुनील गोडसे माजी नगराध्यक्ष वडूज नगर बाळासाहेबजी माने यांचं स्वागत आहे मोहनरावजी बुधे सुनीलजी गोडसे माजी नगराध्यक्ष वडूज नगरपंचायत श्री मनोज कुंभार माजी उप नगराध्यक्ष वडूज नगरपंचायत श्री महेशजी जाधव न नगरसेवक दहीवाडी नगरपंचायत श्री दत्तात्रेय अवघडे दत्तात्रेय महेश जाधव महेश जाधव यापुढे श्री दत्तात्रय अवघडे दत्तात्रय अवघडे पुढे या राजेंद्र साळुंके माजी उपनगराध्यक्ष दहीवडी सौ वर्षा राणी सावंत राजेंद्र साळुंके आलेत का पुढे वर्षा आणि सावंत हिराचंद पवार उपसभापती मोनिका गुडगे सो so, वैशाली सावंत साईनाथ जाधव साईनाथ जाधव पुढे या हनुमंतराव भोसले माजी सरपंच संजय जाधव माझी चेअरमन शंकरराव मोरे चेअरमन दातेवाडी विकास सेवा सहकारी सोसायटी नंदकुमार फरतडे सरपंच धनाजी फरतडे चेअरमन पळसगाव विकास सेवा सहकारी सोसायटी श्री शंकरराव पवार ज्येष्ठ नेते खटाव श्री विक्रमजी पवार श्री शरद जी निकम पोपटरावजी शिंदे श्री पिंटू शेठ डोईफोडे शिवाजी शिंदे भास्कर सेठ चव्हाण सुनील मोरे काका साहेब मोरे भास्कर सेठ चव्हाण आप्पासाहेब लिगाडे जी खाडे श्री भास्कर खाडे प्रकाशजी पाटोळे माजी उपसभापती मार्केट कमिटी खटाव सोमनाथजी साठे सदाशिव देशमुख विजय इंगळे विष्णूपंत निकम यांचं नाव घेतो त्यांचा प्रवेश झाला असं जाहीर होईल विष्णूपंत निकम माजी सरपंच श्री मच्छिंद्र पाणसकर श्री बापूसाहेब घाडगे विजयजी पवार दत्ता कदम नवीनजी बुधे अश्विनजी सुर्वे सुनील हिंदुराव गोडसे मनोज रामचंद्र कुमार विजय सुरेश पवार उमेशजी मदने प्रशांतजी घाडगे दीपकजी चव्हाण किशनजी तुपे चंद्रकांत निकम आनंदराव देशमुख बाळासाहेब पवार आकाश थोरात शंकर पवार नामदेव पवार या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय सुनील मोरे काकासाहेब मोरे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे निघायचंय सुनीलजी मोरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत सरपंच आहेत आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय एक ग्रुप फोटोसाठी सगळ्यांनी उभं राहायचंय राजेंद्र मोरे काकासाहेब मोरे राजेंद्र मोरे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या फोटोसाठी पुढे या फोटो फोटोसाठी पुढे या पुढे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा एक ग्रुप फोटो होईल सर्व मान खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व पक्ष प्रवेश संपले ते ग्रुप फोटो काढण्यासाठी या सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी उभं राहा बोलो भारत माता की आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद